समस्त पाटील परिवार व बनसोडे परिवाराचे आपणास सस्नेह निमंत्रण. चिरंजीव सतीश उर्फ वामन, कैलासवासी वामनराव बापूराव पाटील यांचे नातू व श्री मुंजाजी वामनराव पाटील यांचे चिरंजीव, राहणार परभणी, तालुका जिल्हा परभणी व तसेच चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी प्रीती श्री सीतारामजी निवृत्तीराव बनसोडे यांची नात व श्री राजू सीतारामजी बनसोडे यांची ज्येष्ठ कन्या, राहणार ताडकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांचा विवाह बंधनाचा सोहळा रविवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटे या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. विवाहस्थळ ताडकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. निमंत्रक गणेश पंढरीनाथ गवळी व समस्त पाटील परिवार.
केवड्याच पान तु.
येतील लाटा, जातील लाटा, क्षणिक जीवन हे लाटांचे, त्या लाटांवरती फडकत राहावे भगवे निशान शिवरायांचे, भगवे निशान शिवरायांचे.
केवड्याच पान तू, कस्तुरीचं रान तू.